ठरलं तर मग या मालिकेच्या आठ जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता पुर्णाआजी या रडत असतात तेव्हा आता घरातील सगळेजण तिथे उपस्थित असतात आणि आता पुर्णाआजी रडत असताना आता सायलीसमोर त्या हात जोडून आता सायलीला म्हणत असतात की आजपर्यंत मी तुझ्यावर खूपच अन्याय केलेला आहे सायली आणि मी तुला खूपच तुझ्यावर आरोपसुद्धा केलेले आहेत, पण कधीही तू तुझ्या मर्यादा ह्या सोडल्या नाही आणि तू नेहमी माझ्यासोबत चांगलीच वागली आणि तू या घरातील जिम्मेदारी ही नेहमी चांगलीच पार पाडली आणि तू या घराला नेहमी बांधून ठेवलं. आणि आता पुर्णाआजी आता रडत सायलीला असं म्हणते की मी यासाठी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि आता पु सायली आता पुर्णाआजी हात जोडत असताना आता पुर्णाआजीला म्हणते की प्लीज तुम्ही पुर्णाआजी असं म्हणू नका. तेव्हा आता पुर्णाआजी आता सायलीला म्हणत म्हणते की मी या चुकांची भरपाई म्हणून एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि आता हे सगळेजण आता पण सगळ्यांनासुद्धा असंच वाटते की पुर्णाआजीने आता कोणता निर्णय घेतलेला असेल. तेव्हा आता पुर्णाआजी आता सायलीसमोर हात जोडून आता तिला म्हणते की मी या चुकांची भरपाई म्हणून जो काही निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे या घरातील चाब्या. आणि आता पुर्णाआजीच्या हातामध्ये आता घरातील चाब्या असते, त्या चाब्या आता पुर्णाआजी सायलीच्या हातामध्ये देत तिला म्हणते की आजपासून या घरातील सगळी अख्खी जिम्मेदारी मी तुझ्या हातामध्ये देत आहे सायली, आणि तू ये ह्या चाब्या घे आणि आता ह्या पूर्ण घरातील जिम्मेदारी सांभाळ असं म्हणून आता पुर्णाआजी सायलीला चाब्या देते आणि तिला म्हणते की मी या आजपासून मी तू या घरातील लाडकी नातसून म्हणून मी तुझा स्वीकारसुद्धा केलेला आहे आणि या घरातील चाब्या तुला देऊन मी आज तुला माझी सून म्हणून मान्य करते. आणि असं म्हणून आता पुर्णाआजी सायलीशी चांगली गळाभेट करते. आणि असं आता इकडे आता सायलीलासुद्धा खूपच आनंद झालेला असतो, कारण की पुर्णाआजीने आता तिचा पूर्णपणे स्वीकार केलेला असतो. आता इकडे सगळेजणंसुद्धा आता हे बघून सगळ्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा आनंदाचे अश्रू हे आलेले असतात. इकडे आता अर्जुनलासुद्धा खूपच आनंद होत असते आणि त्याच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू आलेले असतात. आता मित्रांनो, तर येणाऱ्या भागामध्ये पूर्ण पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.